सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मित्रांनो, मला तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करायची आहे. तुमचा मेंदू तर तुम्ही जागृत ठेवावाच, पण सगळ्या गोष्टीचा जर योग्य विचार केला तर तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल की आता निवडणुका येत आहेत, निवडणुका जाहीर होतील, तारखा जाहीर होतील, तुम्हाला कधी मतदान करायचंय ते सुद्धा जाहीर होईल, तुम्हाला त्या ठिकाणी कोण उमेदवार असेल हे सुद्धा माहीत होईल, तुम्हाला वेगळी वेगळी पक्षचिन्ह, वेगळे वेगळे नेते वेगळ्या वेगळ्या सभा झोडून तुम्हाला भूलतापांना बळी पाडण्यासाठी तुमच्या घरादारापर्यंत येतील. एक गोष्ट लक्षात ठेवा आणि दोन महत्वाचे मुद्दे लक्षात ठेवा, त्याच गोष्टीवर तुम्ही देश वाचवू शकता. तुम्हाला या देशाचं संविधान हे वाचवण्यासाठी मतदान करायचंय का या देशामध्ये परत मनुस्मृती आणायचे, हुकुमशाही आणायचे, याच्यासाठी मतदान करायचंय हे एकदा ठरवा. त्याचं स्पष्ट कारण असं आहे की जर तुम्हाला भारताचं संविधान वाचवायचं असेल, कारण त्यांच्या एका खासदारांनी सांगितलंय, तुम्हाला माहिती आहे मी कोणाच्या विरोधात बोलत असेल किंवा बोलत आहे, त्यांच्या एका खासदाराने सांगितलंय 400 खासदार आम्हाला निवडून आणायचे, ते आम्हाला निवडून द्या, बघा या देशाचं संविधान बदलून दाखवतो किंवा संविधानामध्ये अशा दुरुस्त्या करून टाकतो की तुम्ही विचार सुद्धा करू शकणार नाही. मग त्या लोकांच्या पाठीशी राहायचंय का तुम्हाला संविधान वाचवायचंय? तुम्ही मनुस्मृती समर्थक कळपामध्ये जाणार आहात की तुम्ही संविधान समर्थक कळपामध्ये राहणार आहात, देश वाचवण्यासाठी पुढे येणार आहात, या हाच फक्त विचार करायचा आहे. कारण जे काही नेते दिसतील, आमदार, खासदार, तुम्हाला वेगळ्या वेगळ्या जातीच्या, धर्माच्या, गावकीच्या, भावकीच्या सगळ्या शपथा घालतील, तुम्हाला सगळे वेड्यात सुद्धा काढण्याचा प्रयत्न करतील आणि ते एकच म्हणतील, माझ्याकडे बघून माझ्यावर विश्वास ठेवून मतदान करा, एवढीच वेळ मतदान करा, काय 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 बोलबच्चन करतील, तोंडाला त्यांच्या फेस येईपर्यंत तुमची विनवणी करतील आणि तुमच्याकडून गोड बोलून मतदान काढून घेतील आणि नंतर तुमच्या आयुष्याची राख रांगोळी जरी झाली तरी त्यांना काही देणं घेणं नाही. तुमच्याकडे जो कोणी येईल त्याला म्हणायचं, तू आम्हाला शहाणपण शिकू नको, हे भारतीय राज्यघटना आहे माझ्या हातात, ह्याच्यावर हात ठेवून शपथ घे की तुझा नेता जो काही बोललाय संविधान बदलण्याची भाषा होते, केली गेली, केली जाते, तेच तुम्ही करणार आहात का? आणि जर करणार असाल तर परत तोंड दाखवू नका. इतकं तुम्हाला आता इथून पुढचे फक्त 90 दिवस आचारसंहिता चालेल, पण त्या 90 दिवसामधले 45 दिवस हे तुमच्या अटीतटीचे आहेत. मतदानाच्या तारखेपर्यंत तुम्ही जर योग्य वेळी देशाची लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी, वाचवण्यासाठी आणि सगळ्यात महत्वाचं विसरू नका, लोकशाही वाचवण्याची जो जबाबदारी तुमच्यावर आहे, वाचवणाऱ्यांपैकी सुद्धा तुम्हीच आहात. आणि सगळ्यात महत्वाचं, या देशाचे मतदार राजा म्हणून सुद्धा तुम्हीच ठरवणार आहे कोण माझा देशाचा प्रधानमंत्री असेल. नसता तुमचं काहीच खरं नाही. मी तुम्हाला हे फक्त याच्यासाठी सांगतोय मित्रांनो, खूप सहन केलं, खूप मान्य केलं. मी दररोज शोधतोय ते आमचे पुरोगामित्वाची भाषा बोलणारे इतिहास संशोधक कुठे आहेत, अभ्यासक कुठे आहेत, चिकित्सक कुठे आहेत, समीक्षक कुठे आहेत, चांगली चांगली व्याख्यानं देणारे, पैशावर बोलणारे लोक कुठे आहेत. मी रोज विचार करतोय की चांगले चांगले लेखक, कलाकार, ही सगळी लोक, विद्वान लोक, चांगली लोक कुठे आहेत? ते देश वाचवण्यासाठी आता योग्य वेळी का पुढे येत नाहीत? पण ही सगळी लोक घाबरट आहेत हेही मला माहिती आहे. त्याचं कारण सुद्धा तसंच आहे की ह्यांच्या पाठीमागे वेगळे वेगळे भुंगे लावून कदाचित ह्यांना कामच मिळू द्यायचे नाहीत. इथपर्यंत यांच्या विरोधात षडयंत्र होतील म्हणून हे बोलत नाहीत. लोकशाही वगैरेच्या गप्पा ह्या निवडणुका झाल्यानंतर मारतील आणि परत एकदा माझ्याकडून चूक झाली असं मनातली मनात बोलून पुटपुटून हे परत त्यांच्या त्यांच्या कामाधंद्याला लागतील. संघर्ष कोण करणार आहे परत 5 वर्ष? तुम्ही किंवा आम्ही. आपणच बोलत राहू. मग हा नेता असा आहे, हा खासदार तसा आहे, तो आमदार असा आहे, सरकार असलंय, सरकार तसलंय. आता काहीच नाही. आता फक्त त्या सगळ्याचा बदला घेण्याची योग्य वेळ आहे. आणि मित्रांनो, तुम्ही जर आत्ता नाही बदला घेतला म्हणून तमाम महिला भगिनींना, तमाम मार्गदर्शक मित्र आणि हितचिंतकांना, तमाम समाज बांधवांना, तुम्ही कुठल्याही जाती धर्माच्या असू द्या, तुम्ही आम्ही भारतीय आहोत, आपण एका राज्याचे रहिवासी आहोत, आपण इथली लोकशाही जिवंत ठेवायची. आणि सगळ्यात महत्वाचं, ही जे काही विष कालवणारी जमात आहे यांच्यापासून सावध राहायचंय. नसता ही 100% मनुस्मृती आणणार आहेत आणि संविधान घालवणार आहेत. ही करायचंय का? उगाच संविधान जागृतीचे मोर्चे काढायचे, संविधान मोर्चे काढायचे, लोकशाही वाचवण्याच्या गप्पा करायच्या, पुरोगामी विचाराच्या चर्चा करायच्या आणि मतदान तिसऱ्याला करायचं, असं चालणार आहे का? असं नाही चालणार.
लढाई ही लढणाऱ्यांकडूनच लढाईचे किस्से ऐकायचे. दुसऱ्याची लढाई बघून आम्ही त्या लढाईत होतो असं म्हणणाऱ्यांकडून लढाईची गप्पा हाणायच्या, हे धंदे पण नाही करायचे. योग्य वेळीला, योग्य टायमिंगला योग्य गोष्ट केली तरच. मस्त मोसम चांगला आहे आणि तुम्हाला भावनाच नाहीत, उपयोग काय? तसं योग्य मतदानाची वेळ आहे, योग्य उमेदवार निवडण्याची वेळ आहे, योग्य मतदान करण्याची वेळ आहे. मग तुम्ही जर लोकशाही समर्थकांच्या बाजूनं जर नसाल आणि जातीवादी कळपाची तुम्ही जर शिदोरी वाहत असाल तर लोकशाहीची हत्या करण्यासाठी तुमच्यासारख्या दुसऱ्या शत्रूची गरजच नाही. मग त्या सगळ्यांचा जर बदला योग्य टायमिंगला, योग्य वेळेला, योग्य क्षणाला घ्यायचा असेल तर आता तुम्हाला योग्य निर्णय घ्यावा लागेल. म्हणून म्हणतोय, तुम्हाला संविधान महत्वाचं आहे का मनुस्मृती हे आता तुम्हाला ठरवावं लागेल. ठरवण्याची वेळ आली. आता जर नाही तुम्ही ठरवलं ना, आता जर नाही निर्णय घेतला तर काहीही होणार नाही. आणि ही सगळी लोकशाहीची लक्तर, हीच व्यवस्था ही वेशीवर टांगल्याशिवाय, कारण आपण पाहतोच आहे मणिपूरमध्ये काय घडलं, महाराष्ट्रामध्ये कसे काय वेगळ्या वेगळ्या काहीतरी चुकीच्या पद्धतीने मोर्चे काढले जात आहेत. अरे जे हक्काचं मागतायत त्यांच्यात वाद लावले जात आहेत. मध्येच धर्माचं, मध्येच जातीचं, मग विष, मग माणसं फोडाफोडी, मग पक्ष फोडाफोडी, मग अजून काय फोडाफोडी. समाधानानं कुणालाही जगू दिलं जात नाही. कदाचित हुकुमशाहीची मतलबी वारे, मी नेहमी म्हणतोय तसं, वाहत आहेत. या सगळ्यांना मुठमाती देण्याची योग्य वेळ आलेली आहे. म्हणून जागृत राहा. म्हणून संविधान महत्वाचं आहे की मनुस्मृती हे तुम्ही ठरवायचं आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त फॉलो, सबस्क्राईब करा. धन्यवाद.